Hello, hello, hello.
Hello.
वो इंसान जिसने अपनी पीठ तोड़ के हर अपने बच्चे के लिए उसकी ख्वाहिश पूरी की, हमें गर्व होना चाहिए की वो हमारा पिता है. उसने हमारी हर बात, हर चीज़ मानी है. हमारे फेलियर, हमारे सक्सेस में हमारा साथ दिया है. मुझे गर्व है अपने आप को उस इंसान का बेटी कहते हुए. और मैं वो जो चीज़ कभी नहीं कह पाई उनसे कि thank you पापा, आपने हमेशा मुझे सपोर्ट किया है.
God bless you. God bless. God bless you, all of you. Hey, listen. Last.
आज जे सर बोलले त्यांनी खरंच पाणावले होते डोळे. मी सांगू इच्छिते की मी माझ्या आई वडिलां दोघांवर प्रेम करते. मी माझ्या आईजवळ माझं मन मोकळेही करते, पण जेवढं मी माझ्या आईजवळ बोलते मी माझ्या पप्पांबरोबर नाही शेअर करत. पण जे आज सरांनी सांगितलं त्यामुळे मला खरा अर्थ बाप म्हणजे ज्याला मी पप्पा असं म्हणते ते मला दर लहानशा गोष्टीने असे टोकत राहतात, म्हणून मला त्यांच्याविषयी असा राग निर्माण झाला आहे. बट मी आज सरांच्या बोलण्याने खरंच घरी जाऊन पप्पांना घट्ट मिठी मारेन. Thank you sir.
आज खरंच बापाची महती कळाली, संघर्ष कळाला सरांद्वारे आणि खूप खूप धन्यवाद सर. एकच सांगतो मित्रांनो, बापाकडनं कधी चूक झाली तर त्याला कमी नका समजू किंवा चुकीचं नका समजू. बाप. धन्यवाद सर.
ए,
सर, मला पण बोलायचं.
ए, शांत, बंद आवाज. 2 minutes.
माझं नाव सर्वेश आहे. सरांनी आज जे पण बोललं ते सगळं खरं आहे. सरांनी बोललं, आपली एकच देवी आहे, आपली आई. आपला एकच देव आहे, आपला बाप. माझ्या बापांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे. माझ्या बापाचं नाव श्रीनिवास केसगणी आहे. त्यांनी जे पण केलं आहे, मी अख्खं आयुष्य त्यांचा आभारी राहीन. मी ते कधीच फेडू नाही शकणार. ते कर्ज माझ्यावर सदैव राहणार. आत्ता पण बोलताना डोळ्यात अश्रू येतोय, पण सगळं sir.
God bless you. चला, शेवट.
मी कार्तिकी आहे आणि मला जे सरने आज बोललं आहे ते खूप शब्दांनी आणि जे बॉन्ड आधी लहानपणी होतं ते आता नाही राहिलं, पण जे प्रेम आहे ते तसंच राहणार. आणि एवढा हे अभ्यास करायचं की फ्युचरमध्ये पॅरेंट्सला प्राऊड वाटलं पाहिजे की आपण.
Silence.
Thank you sir. आज तुमच्यामुळे मला कळालं की खरं मीन्स पप्पांना, म्हणजे पप्पा मिलिटरीमध्ये आहेत, तर खूप दिवसानंतर मी त्यांच्याशी भेटते. Thank you so much sir. ते असं कधीच काही नाही करणार ज्याच्यामुळं माझ्या पप्पांचे मान खाली जाईल माझ्यामुळं. Thank you so much sir.
शांत. एक एक, शेवटच्या दोन. बस.
माझे पप्पा खूप प्रेमळ आहेत. मला कधीच कुठल्या गोष्टीला नाही नाही म्हटलेले. त्यामुळे कधी कधी मम्मी मला सांगते की तिच्या पास्टमध्ये काय काय झालं आहे, त्यामुळे मला कधी कधी पप्पांचा खूप राग येतो. पण आज सरांनी जेवढं सांगितलं त्यामुळे मला असं वाटतं मला तो राग विसरून जाऊन पप्पांना सपोर्ट केला पाहिजे.
नक्की कर.
मला माझ्या पप्पांसाठी फक्त एकच गोष्ट बोलायची आहे. खरंच thank you. कारण ना आयुष्यात मला एवढं कोणीच नाही प्रेम केलं जेवढं माझ्या पप्पांनी केलंय. माझे पप्पा माझ्यासाठी काही पण करू शकतात, काही पण करतात. खरंच thank you पप्पा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव वेदांत कोठेकर आहे आणि सर, तुमचा फार धन्यवाद. आज माझे डोळे उघडले आहेत. मी खरंच सांगतोय, खूप वर्ष झाले मला कधीच रडू नाही आलंय, पण आज सरांनी जे बोललंय ना, ते इथं मनावर लागलंय मला आणि खरंच माझे डोळे उघडले सरांनी. आणि माझे जे आई बाप आहेत ते बेस्ट आहेत या पूर्ण जगात आणि त्यांची मान खाली नाही जाणार ही मी आजपासून प्रतिज्ञा घेतोय. आणि सर, तुमचं खूप धन्यवाद.
बस. सब मंगल है, सब आनंद है. चलो, चला, कोण आहे? या.
सर, मला बोलायचं.
अरे ये, चला, शेवटची प्रतिक्रिया थांबवा. हा.
नमस्कार. मला सगळेजण ओळखतात, माझी ओळख सांगायची गरज नाही. मला एक 2 मिनिटं वेळ पाहिजे. मला ना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कितीही मोठे व्हा, फक्त आई वडिलांना एकटं सोडू नका. आज माझ्या घरामध्ये आम्ही चौघजण भाऊ आहोत. दोन भाऊ चांगल्या पोस्टवर आहेत, एक बँकेत मॅनेजर आहे, एक टाटा कंपनीमध्ये इंजिनियर आहे. पण दोघंही भाऊ माझ्या आईवडिलांना सांभाळत नाही. मी माझ्या आईवडिलांना माझ्या इथे आत्ता माझ्या घरी दोघंही आईवडिलांना मी सांभाळते. माझ्या आईला पॅरालाइज आहे, वडिलांना संधिवात, शुगर, दोघंही पेशंट आहेत. फक्त कितीही मोठे झाले ना, कुठल्याही पोस्टला गेले, फक्त आई वडिलांना एकटं सोडू नका. जेव्हा मॅडम नवीन नवीन आलं तेव्हा मॅडमनी फरमाईश काढलं की मोबाईल not allowed teacher. म्हणजे इतकं टेन्शन आलं की त्यांचा ऑन the spot मला कधीही फोन येऊ शकतो, काहीही घरी होऊ शकतं. दोघं जणच घरी आहात. मी गेल्यानंतर घरी रडले. पप्पांना म्हणलं की आता फोन नाही अलाउड. पप्पा म्हणले, टेन्शन घेऊ नको, आम्ही आहे, आम्हाला काही होणार नाही, व्यवस्थित फक्त तू तुझ्या कामावर लक्ष दे, तू तुझं काम तिथे इमानदारीने 100% कर, आम्हाला काहीही होणार नाही. हा जो विश्वास बाप आपल्यामध्ये निर्माण करतो ना, तो आपल्याला लढायची कुठेही ताकद, कुठेही लढायची ताकद, कसल्याही संकटांवर मात करण्याची ताकद हा बाप आपल्यामध्ये निर्माण करतो. हे माझं स्वतःचं उदाहरण आहे. आजही माझ्या घरात दोन्ही पेशंट, आत्ता मी त्यांना तिथे सोडून मी माझं 100% मी माझ्या शाळेसाठी 24 तास मी माझ्या शाळेसाठी उभा आहे. हे फक्त काम तुम्ही इमानदारीने करायचं आणि आपल्या बापासाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही उभं राहायचं. मी आज मग एक मुलगी असताना पण मी कधीही त्यांना म्हटलं नाही की तुमचे दोन्ही मुलं तुम्हाला सांभाळत नाही तर मी तुम्हाला सांभाळणार नाही. हा माझ्या तोंडातला एकदाही शब्द माझ्या आईवडिलांपुढे कधीही निघालेला नाही. फक्त आईवडिलांना कुठल्याही परिस्थितीमध्ये एकटं सोडायचं नाही, मग ते काही असो. एवढंच फक्त मला बोलायचं.
चला.